नमस्कार मित्रांनो, या दोघांची ही रील्स पाहायला भेटते तुम्हाला या स्क्रीनवरती. ती रील्स आहे ती सोशल मीडियावरती चांगलाच धुमाकूळ घालते, भरपूर व्हायरल झाली आणि त्यावरती अनेक लोकांनी रिॲक्शन बनवून त्यावरती अनेक प्रकारच्या व्हिडिओ बनवल्या. अनेक न्यूज चॅनलने या व्हिडिओची दखल घेतली, तर काहींनी अशाच प्रकारच्या क्रिया करताना किंवा अशाच प्रकारची कृती करताना व्हिडिओ बनवल्या आहेत. तर अशीच ही व्हिडिओ आहे. या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ही रील्स स्क्रोल करताना तुम्ही अनेक वेळा पाहिली असेल किंवा यांनी जे रील्स बनवले खरोखरच लोकांना एक आश्चर्यकारक आणि लोकांच्या चेहऱ्यावरती आश्चर्य आणि लोकांच्या चेहऱ्यावरती स्माईल आणल्याशिवाय राहत नाही. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटते एक तरुण आहे, तरुण आहे म्हणजे नवरा बायकोच असावी असं वाटतंय या बाळाला बघून. आणि हे दोघं रस्त्याने चाललेले असतात. ती जी महिला असते तिला बाळाला कमरेवर घेऊन चालण्यास खूप कंटाळा येतो. कंटाळा आल्यानंतर ती पुढे जाते आणि आपल्या नवऱ्याला ते बाळ घेण्यासाठी सांगते. नवरा ते खुशीखुशीने बाळ घेतो, आपल्या कमरेवर घेतो आणि कमरेवर घेतल्यानंतर ज्या पद्धतीनं महिला बाळाला घेऊन चालतात त्याच पद्धतीनं तो चालताना पाहायला भेटतोय. हे सर्व पाहिल्यानंतर दोन तीन पावलं पुढे गेल्यानंतर त्या तरुणीला, त्या महिलेला असं वाटतं खरोखरच हा नवरा काही बरोबर चालत नाही. यासाठी ती क्षणाचा पण विलंब न लावता त्या बाळाला नवऱ्याच्या कमरेवरून लगेच आपल्याकडे घेते आणि पुन्हा हसायला सुरुवात करते. दोघंही हसतात आणि एवढ्यातच ही रील संपते. तर मित्रांनो, यामधून सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जर कधी कधी कंटाळा आला असेल, तुमच्या आयुष्यामध्ये कधी कधी तुम्हाला चढ उतार येत असतील आणि जर तुमच्याकडे पर्याय नसेल तर आपल्या पार्टनरला खुश करताना अशा प्रकारची कृती करणं कितपत योग्य आहे आणि आपला पार्टनरसुद्धा खुश आणि आपणसुद्धा खुश अशा, अशा प्रकारचं चित्र या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतंय. तर मित्रांनो, या दोघांच्या मजेशीर रील्ससाठी आणि एकदम फनी रील्ससाठी आणि आनंदमय स्माईल आणणाऱ्या या रील्ससाठी तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. या कपलसाठी एक लाईक आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.